आपला उद्देश हा आहे की माणूस सकारात्मक राहावा, पॉझिटिव्ह राहावा, तो creative असावा, कॉपी करणारा नसावा, तर आपला भारत सुजलम सुफलम आहे.
हा हा बरोबर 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 ठीक.
तुम्ही जे म्हणले का की सुरुवातीचा प्रश्न होता की यंग यंग लोकांसाठी, तर माझ्याकडे असे काही लोक आहेत की जे एम पी एस सीचा अभ्यास करत होते, ज्यांची ग्रास्पिंग पॉवर ठीक नव्हती, त्यांच्या लक्षात राहायचं नाही, तर त्यांनी मेडिटेशन केलं आणि ते एम पी एस सीपासून आज त- तहसीलदार आहेत, कुणी कोण कोण आहेत.
यंग जनरेशन आपली. हा, म्हणजे आ- आपल्याकडे महाराज एम पी एस सीचे बी मेडिसिनसाठी येतात.
हो हो, एम पी एस सीचे करता डॉक्टर लोक आहेत, वकील लोक आहेत, आमदार लोक आहेत, माजी आमदार आहेत.
हा
प्रत्येकाला समाजाच्यासाठी करण्यासाठी वेगवेगळे फील्ड आहेत.
हा
आता तुम्ही हे करताय, तुम्हाला हे समाजापर्यंत पोहोचायचं किंवा तुमच्या नॉलेजसाठी करताय, हे एक क्षेत्र आहे. तर क्षेत्रामध्ये आपण आध्यात्मिक तऱ्हेने कोणतं काम करू शकतो? आता समाजकारण करायचं का राजकारण करायचं? तर समाजकारण जर केलं तर आपण आध्यात्मिकच्या आधारा घेऊन आपण समाजामध्ये सुद्धा भरपूर सामाजिक काम करू शकतो.
बरं, महाराज महाराज थोडं थोडंसं मी तुम्हाला हे थोडं थोडं थांबवतो.
हां
महाराज, आता तुम्ही असं म्हणता की आमदार आणि खासदार सारखे लोक बडे बडे प्रस्थ प्रस्थ की ज्यांच्या समाजावर बरीच काही छाप असते, एम पी एस सी झाले स्टुडंट, तहसीलदार, नायब तहसीलदार असे ते बरे काही झालेले असतील, ते आपल्याकडे मेडिटेशन करायचं अशी काय जादू आहे तुमच्या मेडिटेशन मध्ये?
हां हो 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 हो
म्हणजे नेमकं नेमकं लोकांना असं काय असं हे करू शकता?
हां हां हम्म, हम्म. काय माहिती का, आपला सारखा प्रवास बहिर्मुखी आहे.
हा हा हा
आपण मंदिर पाहतोय, आपण एखादा माणूस पाहतोय, तुम्हाला आता हे करावं असं का वाटलं?
हा
तुम्ही कोणाचं तरी पाहिलं आणि तुम्हाला वाटलं की मी हे करावं.
हा हा हा
मी समजा एखादा कलेक्टर पाहिला, एखादा आमदार पाहिला, त्याची तर रुबाब, गाड्या घोड्या, माणसं, सन्मान, तर मला वाटतं की आमदार व्हावं.
हम्म. बर
पण ॲक्च्युली who is me, मी कोण आहे याचा जो मला शोध घ्यायचा आहे का, हां, तर तो माणूस मेडिटेशन करतो.
हा येस, फाउंड हे हे हा found one self, found one self. अच्छा,
आणि ज्यावेळेस मी कोण आहे हे समजतं का, हु is me, की मी एक अहम ब्रह्मास्मीचं नॉलेज होतं किंवा बोध होतो, प्रबोध होतो, ज्या ज्या गोष्टी स्टेप बाय स्टेप येतात त्या, तर तसं तसं माणूस तो समाजात creative होत चालतो, तसं तसं तो समाजासाठी पूरक राहतो.
हा बराबर बराबर
मग समाजाला तो माणूस हवा हवासा वाटतो.
हा हा
मग असा समन्वय साधतो.
बराबर बराबर
आणि सन्मानाने पोट भरत नाही बाबा, परंतु सन्मान माणसाला आवश्यक आहे.
बरं बरं बरं
तुकाराम महाराजाला सन्मान नव्हता, परंतु काही लोक त्यांना सन्मानित करत होते.
हा हा बरं
आज आपण ज्ञानेश्वर महाराजाला साडेसातशे आठशे वर्षानंतर सन्मानित करतो, तर ते एनर्जी फील होईल किंवा नाही होईल त्या काही दिवसांनी होईल.
बराबर हा हा हा
आज जे आपण बोललोय बाबा, एक याचं विज्ञान सांगतो, माणसाने मौन राहावं असं म्हणतात. आज जी बोललो आपण इथं उभा टाकून का, तर हा विचार, हे कन्सेप्ट, हे शब्द इथं राहत असतात
हा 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 बरोबर बरोबर बरोबर
आणि कोणाला ज्याला गरज आहे का तो इथं येत असतो आणि तो ऐकून जात असतो, त्याला ते विचार येतात.
बरोबर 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 बरोबर
एखादी कन्सेप्ट तुम्हाला असं कित्येक वेळ झाला असेल की अरे मी याच्याबद्दल कधी विचार केला नाही.
बरोबर.